नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर हा कमी झाला आहे. मात्र हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. संपूर्ण आढावा आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे मित्र, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, मान्सूनसाठी पोषक हवामान असल्याने मान्सूनने देशातल्या आणखी काही भागात प्रगती केली आहे. हवामान विभागाने आज विदर्भ आणि कोकणातील सर्व जिल्हे तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील इतरही जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. उद्या कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा व विदर्भातील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर या जिल्ह्यांत काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच रविवारी, सोमवारी आणि मंगळवारी कोकणात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पूर्व विदर्भातही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तर राज्यातील इतर भागात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील दोन दिवसात मान्सून संपूर्ण भारतात दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.